ए रताळ्या, काय झालं तुला? जायचं टायला तू पळ.
आम्हाला वाटलं आम्हाला खाणार.
नाही तुम्हाला असं हाताने आणून जमतंय होय कुठे? या तात्या, या बसा.
सत्कार आहे म्हणतात मग.
राम राम. हा, ये या वर या तिथे या.
ए, ए. लय अवगुण आहे रे.
मग त्याने तुला हात दिला आणि तू त्याला खाली टाकला. अरे मला वाटलं स्पायडरमॅन असेल.
इथं का हाडकं माझीच मला टोचा देतो स्पायडरमॅन. अरे स्पायडरमॅन.
सोमने पाटला हो, सोमने पाटलांचा सत्कार आहे यांचा, सांगा यांचा आहे का?
सरपंचाने सत्कार ठेवलाय आपला. टोपी पंचा सगळ्यांचा आहे आपला.
सगळ्यांचा आहे ना? हा, माझा करतात, माझ्या गेम आहे.
टोपी पंचा नारळ देणार आहे.
आहे.
देते ना बहुतेक नारळ देते.
बघा
नारळ टोपी देते काय माझे.
हा, दुसरं काय एवढं काय,
हा,
शाल बिल
नवीन वर्ष लागले आता.
नवीन वर्ष नवीन वर्षात काहीतरी वेगळं.
हा.
सरपंचांनी नारळ बोलावलंय का?
हा, सत्कार करीन एखादं, नाही तर
नारळ आणि शाल आणि ते देणार आहेत.
नाही तर लय ठोका पडते रे, स्वतःचे नाही मला तर.
काय काय माहित आता. नाही, माझं अंगच नाही,
हा,
यार गुत्तानी याला या लवकर.
मी जातोय बरोबर.
सरपंचानी कुठे चिरकुट लावले.
आईला सरपंचाने फोन केलाय, त्यांच्याकडे बघावंच लागेल. राहते माझी कोंबडी चोरलेला का?
चला, काय चाललंय तात्या? काय चाललंय? डाव्या हाताला तू इकडं. सरपंच, सरपंच पाटाचा
शमायला कोंबडी चोऱ्यांचे, माझी एकच कोंबडी होती, ती बी चोरून नेली. आणि मला आहे ना तात्या म्हणते, तात्या सरपंचाकडे नेल्याशिवाय राहणारच नाही. भामट्यांना तुम्हाला आहे ना सरपंचाकडे नेतून एकेकाचं नीटच करायला सांगतो सरपंचाला.
ए आली काय ना दळगी? ए बेवड्या नो, या इकडे या. तुम्हाला काय तिकडे कालाव करायला बोलावलंय होय? या इकडे, तुमच्या बघू तुझी या. काय नका काय गोंधळ लावलाय रात्री. या तुम्ही या.
अरे तुझी पप्पी घेण्यापेक्षा एखाद्या गाढवाची पप्पी घेतली तर चालेल.
अयो, म्हणजे गाढवाच गाढवाची पप्पी घेणार काय?
ए घास बंडावळे, चल तुला सरपंचाकडे नेतो मग तू एकेकाचं. चला तुम्ही माया मागे या.
काय माझा फार बेरंगाचा बेरंग करून टाकला.
या या या. तुमचा समाचार चांगला झाला तात्या, बरं झालं आणले.
ए,
ए रताळ्या, काय झालं तुला? जायचं टायला तू पळ.
आम्हाला वाटलं आम्हाला खाणार.
नाही तुम्हाला असं हाताने आणून जमतंय होय कुठे?
सत्काराला
या तात्या, या बसा.
सत्काराला बोलू.
आण रे चटई.
काय आपले आपलं सरपंच
ए ये तू बाबा, ये ये इकडं.
यांना
तुझ्याकडे बघावं लागणार चांगलं. ये.
यांना जरा समाचार घ्यायचा.
नारळ ते आणलंय सगळं.
टाक रे.
सत्कार नेमका.
पंचा टोपी सगळं विषय.
बरं तात्या.